हे असे केस राहतात तिचे पुढे.
नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथन. माई रत्नाल का एकच विचार करूया डोहाळे जागण डोहाळे जागरणाचा विचार तर डोहाळे जेवण. आज अयोध्येत श्रीरामांची दम दुमदुमीत आज अयोध्या नगरीत दुमदुमते गाजते, श्रीरामांचा जय जयकार होतोय. परंतु त्याच काळी असलेलं आज सीतामाईचं डोहाळे जेवण कसं होतं हे आज आपण प्रत्यक्षरित्या माझ्या सखींच्या माध्यमातून बघूया. तर आज आपण सगळ्या जणी सीतेचे डोहाळे बघूया. सीतेचे डोहाळे. सीतामाईला आज बर्फी खाऊ घालते तर एक सखीने आणली आहे गोड जिलेबी. आज काय येतंय सीतामाई? सीतामाई घेणार आहे आज आमची. काय काय येतंय बघूया. आंबट हवं की गोड हवं? डोहाळे जेवणाला सर्वच हवं. अगं बाई सीतामाई, तुला काय हवं सांग तू. बघ आज तुझ्या सर्व सखी आलेल्या आहेत तुझ्या डोहाळे जेवणासाठी. आज आमच्या सीतामाईचे सुंदरसे डोहाळे जेवण आम्ही सादर करतोय. पिंपळनेरकर आमचा संस्कार महिला मंडळ ग्रुप सादर करतोय सीतेचे डोहाळे जेवण. धन्यवाद.